ओम शांती. आज आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला शिकवण्यासाठी कोण आले आहे? जरा विचार कराल तर आनंदामध्ये रोमांच उभे राहतील. उच्च ते उच्च बाबा शिकवत आहे. असे शिक्षण कधीही सोडून द्यायचे नाही. प्रश्न आहे, आता तुम्हा मुलांना कोणता निश्चय झाला आहे? निश्चयबुद्धीचे लक्षण काय असेल? उत्तर आहे, तुम्हाला निश्चय झाला आहे की आपण आता असे शिक्षण शिकत आहोत ज्यामुळे दुहेरी मुकुटधारी राजांचेही राजा बनणार. स्वतः भगवान शिकवून आम्हाला विश्वाचा मालक बनवत आहेत. आता आपण त्यांची संतान बनलो आहोत, तर मग हा अभ्यास करायला लागायचे आहे. जशी छोटी मुले आपल्या आईवडिलाशिवाय इतर कोणाकडेच जात नाही, तसे बेहदचे बाबा मिळाले आहे, तर तुम्हाला दुसरे कोणीही आवडता कामा नये. एकाचीच आठवण राहावी. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. नंबर एक, स्वयं भगवान सुप्रीम टीचर बनून शिकवत आहेत, त्यामुळे चांगल्या रीतीने शिकायचे आहे, त्यांच्या मतावर चालायचे आहे. नंबर दोन, बाबा सोबत असा योग ठेवायचा आहे ज्यामुळे शांतीची शक्ती जमा होईल. शांतीच्या शक्तीने विश्वावर विजय प्राप्त करायचा आहे. पतितापासून पावन बनायचे आहे. आजचे वरदान आहे, वेळ आणि संकल्पांना सेवेमध्ये अर्पण करणारे विधाता वरदाता भव. स्पष्टीकरण आहे, आता स्वतःच्या छोट्या छोट्या गोष्टींच्या मागे, तनाच्या मागे, मनाच्या मागे, साधनांच्या मागे, नाती निभावण्याच्या मागे वेळ आणि संकल्प फुकट घालविण्याऐवजी याला सेवेमध्ये अर्पण करा. हा समर्पण समारोह साजरा करा. श्वासोश्वास सेवेची लगन अर्थात ध्यास लागलेला असावा. सेवेमध्ये मग्न होऊन राहा, तर सेवेमध्ये लागल्याने स्वोन्नतीचे बक्षीस आपोआपच प्राप्त होईल. विश्व कल्याणामध्येच स्वकल्याण सामावलेले आहे. त्यामुळे निरंतर महादानी, विधाता आणि वरदाता बना. स्लोगन आहे, आपल्या इच्छांना कमी करा, तेव्हा समस्या कमी होतील. ओम शांती.